घरात सतत भांडण, कटकटी, वादविवाद होत असतील तर वास्तू टिप. शास्त्रानुसार घरात ठेवलेल्या प्रत्येक वस्तूमध्ये ऊर्जा असते. याचा घरातील सदस्यावर सकारात्मक आणि नकारात्मक अशा दोन्ही प्रकारे परिणाम होतो. आपल्या काही चुकामुळे घरामध्ये वास्तुदोष वाढतो. या वास्तुदोषामुळे घरात नेहमी कलह राहतो. आर्थिक समस्या घरात राहतात. वास्तुदोषामुळे घरात भांडणे होतात किंवा कुटुंबातील कोणी ना कोणी सदस्य आजारी राहतो. वास्तूचे काही उपाय केल्याने घरातील संकटे दूर होतात. असे केल्याने घरात सुख शांती नांदते. वास्तुशास्त्रानुसार काही उपाय आणि तोडगे पुढीलप्रमाणे. नंबर एक, घराच्या भिंतीवर हळदीने स्वस्तिक, शुभ लाभ असे शुभ चिन्हे काढावीत. घरात शांतता नांदेल. नंबर दोन, एक ग्लास पाण्यात हळद टाकून सकाळच्या पूजेच्या वेळेस देवाऱ्यामध्ये ठेवा. पूजा झाल्यानंतर हे पाणी सर्व घरामध्ये शिंपडा. त्यामुळे आपल्या घरात सुख शांती नांदेल. कोणतेही ग्रहक्लेश असतील तर ते निघून जातील. नंबर तीन, वास्तुशास्त्रानुसार घरात पैशाशी संबंधित वाद असल्यास खर्चासाठी आणि किंवा व्यवहारासाठी तुम्हाला तिजोरीची दिशा बदलणे आवश्यक आहे. तिजोरी नेहमी पूर्व किंवा उत्तर दिशेला असली पाहिजे. चुकीच्या दिशेने असलेली तिजोरी संपत्तीशी संबंधित वादाला आमंत्रण देते. नंबर चार, घरामध्ये वारंवार भांडणे होत असतील तर रात्री झोपण्यापूर्वी पितळी भांड्यात कापूर जाळून संपूर्ण घरात फिरवावा. कापूरच्या या उपायाने घरगुती संकटे नष्ट होतात आणि घरात शांती राहते. नंबर पाच, पती पत्नीमध्ये भांडण होत असेल तर रात्री झोपताना उशीखाली कापूर ठेवा आणि सकाळी जाळून टाका. यानंतर त्याची राख वाहत्या पाण्यात वाहू द्या. हा उपाय केल्याने शांती राहते आणि पती पत्नीमध्ये प्रेम वाढते. नंबर सहा, घरातील कलह दूर करण्यासाठी घरमालकाने पिंपळाच्या झाडाची सेवा करावी. एक पिंपळाचे रोप लावून त्याची सतत काळजी घेतली पाहिजे. यामुळे घरातील सदस्यावर देवतांची कृपा राहते.
नंबर सात. वास्तुदोष दूर करण्यासाठी कापूर खूप मदत करू शकतो. यासाठी रात्री झोपण्यापूर्वी गाईच्या तुपात कापूर बुडवून पितळेच्या भांड्यात जाळावा. असे केल्याने घरात शांतता राहते आणि कलह, भांडणे होत नाहीत. आठवड्यातून कोणत्याही दिवशी कापूर जाळून त्याचा धूर संपूर्ण घरात पसरवा, तर घरातील शांतता कायम राहते. नंबर आठ. घरातील अंतर्गत कलह दूर करण्यासाठी मंगळवारी हनुमानजींच्या मंदिरात पंचमुखी दिवा लावावा. याशिवाय घरात हनुमानजी समोर अष्टगंध जाळून त्याचा सुगंध घरभर पसरावा. असे केल्याने घरातील नकारात्मक ऊर्जा संपून सकारात्मक ऊर्जा वाहू लागते आणि घरात सुख शांती नांदते. नंबर नऊ. घरातील अंतर्गत कलह दूर करण्यासाठीही आपण केशर वापरू शकता. यासाठी आंघोळीच्या पाण्यात चिमूटभर केशर मिसळून आंघोळ करावी. यानंतर घरातील मंदिरात पूजापाठ करून केशराच्या केशराचा टिळा लावावा. केशराचे दूध प्यायल्याने घरात शांतता आणि सकारात्मकता कायम राहते. नंबर दहा. वास्तुशास्त्रानुसार मुख्य दरवाजावर हळदीचे पाणी शिंपडल्याने वास्तुदोष दूर होतात. तसेच घर नेहमी स्वच्छ ठेवा. ज्या घरात अस्वच्छता असते त्या घरात लक्ष्मी माता कधीच राहत नाही. नंबर अकरा. वास्तुशास्त्रानुसार जर पती पत्नीमध्ये विवाद असेल तर हे वास्तुदोषाचे लक्षण आहे. यातून मुक्ती मिळवण्यासाठी बेडरूमच्या रंगांची काळजी घेतली पाहिजे. बेडरूमचा रंग कधीही गडद असू नये, हलका रंग असला पाहिजे. असे म्हटले जाते की हलके रंग परस्पर प्रेम आणि सामंजस्य सामंजस्यात वाढ करते. नंबर बारा. घरातील प्रत्येक लहान सहान गोष्टीत सदस्यामध्ये भांडणे होत असतील तर सतर्क होणे आवश्यक आहे. त्वरित वास्तुदोषाचे निवारण करणे महत्त्वाचे आहे. यासाठी प्रथम घरातील बेडरूमची दिशा तपासा. चुकीच्या दिशेला बेडरूम असणे अनावश्यक वादाला कारणीभूत असते. वैवाहिक जोडप्यांचे बेडरूम नेहमीच नैऋत्य दिशेने असावे.
नंबर तेरा, वास्तुशास्त्रानुसार प्रत्येक व्यक्तीने आपल्या घरातील देवारा स्वच्छ आणि नीटनेटका ठेवावा. याशिवाय देवाऱ्यात देवतांची चित्रे किंवा मूर्ती समोरासमोर ठेवू नयेत. ज्या घरात अशा चुका घडतात त्या घरातील लोकांमध्ये कधीच चांगले संबंध राहत नाहीत. याशिवाय घरामध्ये देवतांची जास्त चित्रे ठेवू नयेत. नंबर चौदा, घरात भंगार साहित्य ठेवू नका. वास्तुशास्त्रानुसार घरामध्ये कोणत्याही तुटलेल्या फुटलेल्या वस्तू ठेवू नयेत. याशिवाय घरातील इलेक्ट्रॉनिक उपकरणे वारंवार खराब होत असतील तर तीही बदलून घ्यावीत. घरामध्ये खराब विद्युत उपकरणे आणि भंगार साचल्यामुळे घरात संकटांची परिस्थिती निर्माण होऊ शकते. नंबर पंधरा, शूज आणि चप्पल व्यवस्थित ठेवा. वास्तुशास्त्रानुसार शूज, चप्पल घराच्या मुख्य दरवाजावर कधीही उलटे किंवा अव्यवस्थितपणे ठेवू नयेत. याशिवाय शूज आणि चप्पल घराच्या आतही इकडे तिकडे फेकू नयेत. असे केल्याने घरातील सदस्यांमधील कलह वाढतो, तसेच धनहानीही होते. नंबर सोळा, वास्तुशास्त्रानुसार महाभारत, घुबड किंवा युद्धाशी संबंधित चित्रे घरात लावू नयेत. तसेच घरात सिंह, चित्ता इत्यादी हिंसक वन्य प्राण्यांचे चित्रे लावू नयेत. या चित्रामुळे घरात नकारात्मक ऊर्जा वाढू शकते. नंबर सतरा, घरातील ईशान्य दिशा ही सर्वात शुभ मानली जाते. ईशान्य कोनाड्यात नेहमी देवघर बांधलेले असावे. पण या ठिकाणी जर तुमच्या घरात टॉयलेट असेल अथवा कचरा जमा होत असेल तर घरात नकारात्मक ऊर्जा प्रवाहित होते आणि हेच ग्रह क्लेशाचे कारण बनते. नंबर वीस, तुमच्या घरामध्ये दोन आरसे एकमेकासमोर असतील तर तुम्ही एक आरसा काढून टाकावा अथवा एक आरसा पडद्याने झाकून ठेवावा. याशिवाय यासह तुम्ही घरातील उत्तर पूर्व दिशा नेहमी स्वच्छ ठेवायला हवी. नंबर एकवीस, वास्तुशास्त्रानुसार घर दररोज मिठाच्या पाण्याने पुसले पाहिजे. पाण्यात मीठ लावून घरातील जीवनातून नकारात्मक ऊर्जा आणि कलह दूर होतो. पती पत्नीमधील संबंध दृढ होतात आणि प्रेमभावना वाढते.
नंबर बावीस. घराच्या ईशान्य दिशेला उडणारे पक्षी, नदी, सूर्योदय अशा स्वरूपाची एखादी फोटो फ्रेम लावा. घराची स्वच्छता दररोज करा. यातून सकारात्मक वातावरण वाढेल आणि समस्या दूर होण्यास मदत होईल. ईशान्य दिशेला शौचालय कधीही बनवू नये. नंबर बावीस. ईशान्य दिशेला शौचालय असल्यास तिथे ईशान्य दिशेचे यंत्र लावावे. शौचालयात कापूर प्रज्वलित करावा. शौचालयात सागरी मीठ ठेवणे हा पण एक प्रभावी उपाय आहे, पण दर आठवड्याला हे सागरी मीठ बदलणे आवश्यक आहे. ईशान्येला पाण्याची टाकी बांधू नये आणि बांधली असल्यास टाकीला बाहेरून लाल रंग द्यावा. तसेच ईशान्येला सेप्टिक टँक बांधू नये आणि बांधला असल्यास त्याला बाहेरून पिवळ्या रंगात रंगवावे. नंबर तेवीस. वैवाहिक जीवनात अडचणी येत असतील किंवा विनाकारण पत्नी पती पत्नीमध्ये भांडण होत असेल तर रात्री झोपताना कुंकवाची पुडी बांधून नवऱ्याच्या उशीखाली ठेवावी व कापूर ठेवावा. सकाळी कुंकवाची पुडी घरातून बाहेर फेकून द्यावी आणि कापूर घरात जाळावा. असे सात दिवस सतत केल्याने तणाव हळूहळू कमी होईल. नंबर चोवीस. घरामध्ये एका ओळीत तीन दरवाजे नसावेत. यामुळे वास्तुदोष निर्माण होतो. नंबर पंचवीस. कोणत्याही कामात वारंवार अपयश येत असेल तर थोडेसे कुंकू घेऊन ते वाहत्या पाण्यात टाकावे. असे केल्याने ग्रहांचे दुष्परिणाम कमी होतात आणि कार्यात यश मिळते असे मानले जाते. नंबर सव्वीस. वास्तुशास्त्रानुसार वास्तुदोषाच्या समस्येपासून मुक्ती मिळवण्यासाठी घराच्या मुख्य दरवाजावर प्रथम हा उपाय करावा. घराची वास्तू नीट ठेवण्यासाठी दररोज सकाळी घराच्या देवाऱ्यात धूप जाळावा. नंबर सत्तावीस. वास्तुशास्त्रानुसार घरातील नकारात्मक ऊर्जा बाहेर घालवण्यासाठी थोड्या पाण्यात हळद मिसळा आणि हे पाणी घराच्या मुख्य दरवाजावर शिंपडा. यानंतर दरवाजाच्या दोन्ही बाजूंनी स्वच्छ पाणी प्रवाहित करा. असे केल्याने घरातील नकारात्मक शक्तीचा प्रभाव कमी होतो आणि घरात सकारात्मक ऊर्जा संचारते. नंबर अठ्ठावीस. घराचा पाया खोदण्याचे काम आग्नेय कोण्यातून सुरू करा आणि आग्नेय कोण्याकडे जा. आग्नेय कोण्यातून बांधकाम सुरू होते आणि आग्नेय कोण्याकडे जाते. असे केल्याने वास्तुदोषाचा प्रभाव कमी होतो.
नंबर एकोणतीस, घराच्या सर्व दिशापेक्षा उत्तर आणि पूर्व भागात जास्त मोकळी जागा असेल तर आर्थिक प्रगतीसोबतच व्यवसायात विशेष वाढ होते. नंबर तीस, उतार उत्तर पूर्व किंवा उत्तर पूर्व दिशेला ठेवा, यामुळे आर्थिक प्रगती होते. उतार नेहमी उत्तर पूर्व दिशेला ठेवावा. नंबर एकतीस, मुलीचे स्थान उत्तर पश्चिम भागातच असावे. असे केल्याने मुलींशी संबंधित कामे लवकर होतात. नंबर बत्तीस, चुकूनही पश्चिम किंवा दक्षिण भिंतीवर आरसा लावू नका. पूर्व किंवा उत्तर भिंतीवर आरसा लावावा. असे केल्याने प्रगती लवकर होते. तर मित्रमैत्रिणींनो, हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.